रामकृष्ण हरिमाऊली. अ, Deva Marathi Vlog या एका नवीन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलेलो पुयट्याकडे. या साईडला खूप अशी झाडी आणि बिबट्याचं या साईडला भरपूर असं वावर असल्यामुळे इकडे बिबट्या बिबट्याचं जास्त वा वा- वावर आहे. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, या साईडला असे ऊसांची खूप अशी दाटी आणि या साईडला अ, घन घन दाट असं जंगल आहे आणि इकडं जास्त प्रमाणात बिबट्याची रावटी असते. आणि याच्याच पलीकडच्या साईडला एक मळीचा वाडा वाहतो, त्या साईडला तर खूप चा खूप सारे बिबटे असते. आणि एकदा दोनदा आम्ही नाही पण आमच्या पासऱ्याला त्यांच्या दोन शेळ्या धरल्या. तर गेल्या वर्षी सुरेश नव्हता शेळ्या यांच्याकडं, अ, तर दाढीवाले आप्पा आणि धनाजी मोजर हे दोघं जण शेळ्या घेऊन आले तेव्हा <clears throat> गेल्या वर्षी त्यांची शेळी धरली होती तर पलीकडच्या रानात बिबट्यानं तिला नरडं नरडं फोडलं होतं तिचं आणि नरडातनं रक्ताची धार लागली ती त्या बिचारीला कशी तरी अं, वाचून घरी नेली. ती धनाबाजी शिर्डी होती, सुरजची काय धरली नव्हती. पण हे बघा इथंच या त्या वाड्याचं मळीचं पाणी मळीचं पाणी सप्लाय इकडं घेतलेला वाड्यातनं आणि इथूनच मोटर शेतीला पाणी सप्लाय केलं जातं. अं, आणि इकडं असं खूप अशी अडचण असल्यामुळे तुम्ही बघू शकता या साईडला असे <coughs> मोठा वाडा आहे आणि त्या साईडला सगळं ऊसच आहे ते वाड्याकडे ना, आणि खूप अशी अडचण. आणि या अडचणीमुळं इकडे बिबट्याचं जास्त अं, रहिवास जास्त असतो, सगळ्यात जास्त इकडे बिबट्या राहतात. आणि एक नाही तर सात सात आठ आठ जनावर एका जागेवर राहतात. ती अं, नर मादी त्यांची पिल्ली आणि जोडपं असतंय, असे सगळ्यांचं म्हणजे जास्त प्रमाणात इकडे बिबट्यांची रावटी, सगळ्यात जास्त बिबट्या राहतात इकडे. त्यामुळे इकडे येताना खूप अशी भीती वाटते. तरी सुरेशला म्हणत होतो राहू दे आज इकडे जायचं दुसरीकडे जाऊया, पण तो म्हणायला लागला चला आज इकडे शेळ्यांना खायला घालत, दोघं असल्यावर काय भीती नसते. पण त्यावेळेला चौघं असून सगळं शेळी धरली दिवसात बिबट्यानं बाहेर येऊन, मग आपण आम्ही दोघं असून काय करणार आहे. तरी पण आम्ही एवढं रिस्क घेऊन इकडं शेळ्या घेऊन आलो आणि शेळ्या आज इकडं चारल्या. आणि आता पाच वाजले तर आम्ही निघालोय घरी. अं, सूर्य जायचा मंडप घालायला. आता दिवस मावळतीला पोचलेला तुम्हाला मित्रांनो दिसत असेल. आणि अशा रीतीनं <clears throat> माझं झालेलं आहे इकडं आपलं चारून झालेलं. आता आम्ही दोघं पण घरी निघालोय आणि घरची वाट धरल्या. आणि आता चला अं, रामकृष्ण हरी मित्रांनो, चला.